सरांनी वाचून दाखवलेले आहेत. या सगळ्या सदस्यांचं आम्ही नवनाथ हायस्कूल पोहाळे आणि या सगळ्या 5 शाळांच्या वतीनं त्यांचं स्वागत करतो आणि अशा प्रकारचे इथून पुढेही आमच्यावरती आपण मदत करावी, सहकार्य करावं असे विनंती करतो. आणि मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यामुळे आपण मराठीला टाइम कमी देऊ शकतो. असं आपण प्लॅनिंग करताना असं प्लॅनिंग करायचं की जो सब्जेक्ट आपल्याला डिफिकल्ट जातो त्या सब्जेक्टसाठी जास्त वेळ द्यायचा. ओके. आणि ज्या सब्जेक्टला आपल्याला सिम्पल जातं म्हणजे समजतं, शिक्षकांनी शिकवल्यानंतर एका वेळेमध्ये समजतं, काही जणांनी दोन पुन्हा नंतर 2-3 वेळा स्टडी करावा लागतो, काही जणांनी एकदा शिकवलं तरी समजतं. प्रत्येकाची बुद्धिमत्ता सेम नसते, त्यामुळे आपण त्यानुसार प्लॅनिंग करायचं आहे. ओके. प्लॅनिंग म्हणजे काय? प्लॅनिंग म्हणजे जर आपल्याला एखादं आपल्याला एका सब्जेक्टला 8 दिवस आले, 8 दिवस आले तर एका सब्जेक्टला 8 दिवस आल्यानंतर आपण 8 दिवसामध्ये तो सब्जेक्ट आपण कव्हर करू शकतो का? कारण आपण आपल्या दैनंदिन जीवनातले 24 तास असतात. ओके. 24 तासामध्ये आपल्या सर्व ऍक्टिव्हिटी असतात. 8 तास मिनिमम झोप आहे, शाळेला येण्यासाठी टाइम आहे, शाळेतले क्लासेस आहेत, लेक्चर्स आहेत, प्लस आपले जे खेळण्यासाठी वगैरे जे आपलं टायमिंग असतं, त्यानुसार आपला आता एका सब्जेक्टसाठी आपल्यासाठी टाइम किती राहील? एका दिवसातले आपले स्वतःसाठी कमीत कमी आपले 12 ते 15 तास आपण स्वतःसाठी वेळ करतो. तर आता अभ्यासासाठी आपल्याला किती वेळ आहे? आपण अभ्यास कधी करतो? आता खेडेगावामध्ये मुलं मॅक्झिमम शाळेमध्ये अभ्यास करतात किंवा सकाळी उठल्यानंतर. ओके. आता इकडे लायब्ररीची वगैरे सोय नसते, मॅक्झिमम आपण शाळेमध्ये येतो, अभ्यास करतो किंवा आपण आपल्या वेळेनुसार अभ्यास करतो. तर आपल्याला एक वेळ ठरवली पाहिजे जेणेकरून आपण त्या वेळेमध्ये अभ्यास करायचा. असं नाही की माझ्या मनात आलं त्यावेळी मी जाऊन अभ्यास करेन, असं नाही. त्यासाठी आपल्याला प्लॅनिंग गरजेचं आहे. ओके. तर आता आपला हा पहिला या आपले गेटवे ऑफ इंडिया मुंबईमध्ये आहे. ओके. हे 20व्या शतकाच्या सुरुवातीला अपोलो बंदरच्या टोकावर बांधलेले कमान स्मारक आहे. ओके. याच्यामधून आपल्या देशाचं म्हणजे जे बंदराचा व्यापार होत होता तो इथून होत होता. सर्व 20व्या शतकात आपण इथून व्यापाराची सुरुवात केली, म्हणून त्यावेळी भारताला भेट देणारे पहिले ब्रिटिश सम्राट राजा सम्राट जॉन पंचम यांच्या भेटीच्या स्मारक हे उभारण्यात आलेले आहे. म्हणजे त्यांच्या भेटीसाठी हे 1924 मध्ये पूर्ण झालेलं आहे. हे कुठे आहे?
इथं टर्मिनस म्हणजे काय आहे? रेल्वेचे लास्ट स्टेशन, जिथे लास्ट स्टेशन होतं तिथं आपण टर्मिनस म्हणतो. हे मुंबईमध्ये आहे. मुंबईचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे. इथे मुंबईतील एक ऐतिहासिक आणि युनेस्को जगातील जागतिक वारसा स्थळ आहे. हे काय आहे? कुठे आहे लोकेशन? कोणी बांधला? पेशव्यांनी बांधला. पुण्यातील हा एक ऐतिहासिक राजवाडा आणि किल्ला आहे. हा जुना वाडा 287 वर्षाचा मराठी साम्राज्याचा इतिहासाचा अभिमान बाळगतो. पेशवे बाजीराव प्रथम यांनी हा बांधला आहे.